Udgaon तालुका shirol येथील कृष्णा काठावर असलेल्या वैकुंठधाम स्मशानभूमीमध्ये काही दिवसांपासून महिला पुरुषांकडून भर दिवसा नग्न होऊन करणी भानामतीचा प्रकार CCTV कॅमेऱ्यातही कैद झालाय. सातत्याने सुरू असलेल्या या प्रकाराने udgaon व जयसिंगपूर परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. udgaon वैकुंठधामामध्ये सुरक्षा रक्षक तातडीने तैनात करण्याची मागणी करण्यात येत आहे. ग्रामपंचायतीने CCTVची तपासणी केली असता यामध्ये महिला पुरुष अमावस्या, पौर्णिमा, शनिवार, बुधवार अशा दिवशी भर दिवसा नग्न होऊन Aghori Puja करीत असल्याचे समोर आले आहे. सातत्याने होत असलेल्या या करणी भानामतीच्या प्रकारामुळे udgaon जयसिंगपूरमध्ये खळबळ उडाली आहे. हे अंधश्रद्धेचे प्रकार रोखण्यासाठी udgaon ग्रामपंचायतीने कडक पाऊल उचलण्याची गरज आहे. विशेषतः या वैकुंठधामाची जबाबदारी घेऊन सुरक्षा रक्षक तैनात करण्याची मागणी आहे.
नमस्कार, मी सलीम मोहम्मद पेंढारी, सरपंच udgaon. udgaon वैकुंठधाम स्मशानभूमीमध्ये गेले 2 महिन्यापासून Aghori प्रकार सुरू आहेत. महिला पुरुष नग्न होऊन करणी भानामतीसारखे प्रकार करीत आहेत. जवळजवळ 5 ते 6 गावातील व जयसिंगपूर शहरातील मृत व्यक्तींच्यावर udgaon वैकुंठधाम स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात येतात आणि ह्या भानामतीसारख्या प्रकारामुळे सर्वत्र भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. आणि हा झालेले सर्व प्रकार ग्रामपंचायत मार्फत बसवण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे आणि ही सर्व माहिती जयसिंगपूर पोलीस स्टेशनला देखील देण्यात आलेली आहे. अशा लोकांच्यावर कारवाई होणे गरजेचे आहे. या प्रकारामुळे मात्र जयसिंगपूर परिसरात व udgaon परिसरात खळबळ उडाली आहे. तसेच नागरिकांच्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण होऊ नये यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या पदाधिकारी बोलवून गावात जनजागृतीही देखील लवकरात लवकर करणार आहे. धन्यवाद.